चला नमस्कार मित्रांनो, कमी वेळेत मार्क कसे कमवायचे आता, कारण की ग्रुप डी ची जागा आता भरणं सुरू आहे रेल्वेमध्ये, RRB मध्ये. तर मित्र हो, आपल्याला तयारी कशा पद्धतीची करायची आणि 25 पैकी 25 मॅथ मध्ये कसे मार्क येतील याचा मी तुम्हाला नक्की फायदा करून देईल या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की टिकून राहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर Gajanan Rathod sir या चॅनलवरती तुमचं पुनश्च मनापासून स्वागत करतो. मित्र नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. अभ्यास कसा करायचा ते मी मराठीतून तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीची माहिती मी देणार आहे, ते पण मराठीतून. आणि गणितामध्ये आउट ऑफ मार्क कसे भेटतील आणि कोणकोणत्या घटकावर कसे कसे प्रश्न विचारणार आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला सांगितलेलं काय आहे, RRB group D मध्ये रेल्वे भरतीमध्ये 2000 आपल्याला मराठीतून अभ्यास कसा करायचा आणि याच्यामध्ये एकूण जागा आहे 32,438 जागा. ही ह्या जागेमध्ये महत्वाचं आहे तुम्हाला समजून घेणं. त्याचबरोबर शेवटची तारीख आहे 22 फेब्रुवारी 2025, म्हणजे च्या आत भरून घ्या, म्हणजे रातच्या 12 वाजेला वाट पाहू नका, साईड जाम होऊ शकते. कशा पद्धतीचा अर्ज करायचा ते साईडवर जायचं, जवळच्या नेट कॅफेवर जाऊन अर्ज भरून टाका किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलवर पण काय करू शकता, भरू शकता. मित्र हो, नक्की तुमचा फायदा होईल. आणि अभ्यासक्रम कसा आहे, कोणत्या पद्धतीचा तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं गेलं की तुम्हाला परीक्षेसाठी वेळ 90 मिनिटाचा असणार आहे, म्हणजे लगभग 1.5 तासाचा वेळ असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये काय होतं, तुम्हाला सामान्य ज्ञान विचारलेलं आहे, ते पण 25 प्रश्न आणि 25 गुणासाठी सामान्य विज्ञान बरं का, सामान्य विज्ञान फक्त जनरल सायन्स म्हणून तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, ते पण 25. त्याचबरोबर गणित, आणि हा विषय तुम्हाला मी 25 पैकी 25 मार्क काढून देणार, ही शब्द देतो, ग्वाही देतो शॉर्टकट मध्ये. उद्या आपला पहिलाच व्हिडिओ येईल, ते त्या टॉपिक नुसार बघा. त्याच्यानंतर 25 गुण, 25 गुणासाठी सामान्य बुद्धिमापन 30 प्रश्न. तुम्हाला सांगतो दादा, हे दोन्ही मिळून जर तुम्ही जर व्यवस्थित केलं ना तर 50 मार्क तुम्हाला याच्यातच झाले. एक रिझनिंग मध्ये आणि मॅथ मध्ये, हे दोनच टॉपिक मध्ये 50 मार्क झाले. लगभग मायनस सिस्टम आहे बरं याला, म्हणजे 50 तुम्ही काय करू शकता, लगभग 40 तर सोडवा, पण आउट ऑफ मार्क येणारा विषय म्हणजे मॅथ आहे. रिझनिंग थोडस काय असं थोडस हार्ड असतो, कधी कधी समजत नाही, सुचत नाही, पण याच्यामध्ये पहा. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान, सामान्य बुद्धिमापन, सामान्य ज्ञान आणि त्याच्यासोबत चालू घडामोडी, लगभग 7-8 चालू घडामोडी, 4-5 चालू घडामोडी बी असू शकते, 10-12 सामान्य ज्ञान बी असू शकतो, जनरल नॉलेज पण असू शकतो. म्हणजे एकूण प्रश्न तुम्हाला 50 असणार आहे आणि त्याच्यामध्ये 50 गुण पाय काय केलेले आहे, दिलेले असणार आहे. मग त्याच्यासाठी 90 मिनिटाची वेळ आहे. मग मॅथ मध्ये आउट ऑफ मार्क घेण्यासाठी मी तुम्हाला सांगतो कोणत्या प्रश्न कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न विचारले जाते हे मी तुम्हाला नक्की सांगतो. लगभग अंदाजे पण 100% तुमचा फायदा होईल तेवढे जर व्हिडिओ जर 10 व्हिडिओ जर पडले तुम्हाला संपूर्ण आणि त्या टाईपचे तुम्हाला नक्की फायदा होईल. पहा दादा लक्ष द्या, पहा याच्यामध्ये गणितामध्ये दोन म्हणजे 25 प्रश्न असणार आहे आणि याच्यामध्ये दोन पार्ट समजा एक बेसिक वर असणार आहे, बेसिकचे 10-12 प्रश्न असू शकते. मग आता त्याच्या संख्या प्रणाली असेल, संख्या प्रणालीमध्ये जेवढे असेल सम असेल विषम असेल वेगवेगळ्या प्रकारच्या संख्या असेल आणि या संख्यावर आधारित प्रश्न विचारला जाऊ शकते. त्याचबरोबर 10-12 प्रश्न 12-13 प्रश्न सेकंड लेवलवर असू शकते. पण जास्तीत जास्त प्रश्न कोणत्या टॉपिकवर विचारला जाते, प्रत्येक टॉपिकवरला प्रश्न म्हणजे हे आणि राहिलेला आता हे 12 प्रश्न आहे. पण लगभग काळकामावर तुम्हाला नाही म्हटलं नाही हो नाही होत एक प्रश्न आहे, शेकडेवारीवर 1-2 तरी आहे म्हणजे आहेच. त्याचबरोबर नफा तोटा जर तुम्ही घेतलं ह्याच्यावर पण 1-2 प्रश्न आहे म्हणजे आहे, सरासरीवर एक आहे, वहिवारीवर आहे, गुणोत्तर प्रमाणावर आहे, मिश्रणावर आहे, व्याज आणि सरळ व्याज चक्रवाढवरती 1-2 प्रश्न नक्की तुम्हाला विचारल्या जातो म्हणजे जातो. न टाकीवर आहे, रेल्वेवर आहे, बोट प्रवाह आणि भागीदारी एवढं टॉपिक मी उद्याच्या व्हिडिओमध्ये काळ काम वेग तुम्हाला नक्की समजेल अशा भाषेत सांगणार आहे. सूत्राचा वापर नाही पण डायरेक्ट डोक्यात तुमच्या कसं बसल हे उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हालाही कळून जाईल की नाही बुवा आपला फायदा झाला, पण कशाच्या माध्यमातून ते पहा. म्हणून काळ काम वेग शेकडेवारी नफा तोटा सरासरी वहिवारी गुणोत्तर प्रमाण मिश्रण व्याजमध्ये सरळ व्याज चक्रव्याज त्याचबरोबर न टाकी रेल्वे बोट प्रवाह भागीदारी आणि हे बेसिक मध्ये त्याच्यामध्ये संख्या प्रणाली आलं, संख्या प्रणाली. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो याच्यामध्ये लसावी मसावी आला, लसावी मसावी आला, त्याचबरोबर अपूर्णांक आला, अपूर्णांक. मग ते अपूर्णांक सगळे अपूर्णांक असो, मग व्यवहारी अपूर्णांक असेल, पूर्णांकयुक्त अपूर्णांक असेल, दशांश अपूर्णांक असेल, आवर्ती अपूर्णांक असेल, यावरती एक एक प्रश्न तुम्ही समजून चला, येणार म्हणजे येणार. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगितलं की याच्यामध्ये कधी कधी वर्गमूळ, त्याचबरोबर घनमूळ, घनमूळ. आता तुम्हाला सांगितलं ना कधी कधी असाही प्रश्न विचारला जातो की बा 64, त्याच्यानंतर इथं एक, समजा अशा पद्धतीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जाते. म्हणजे हेही प्रश्न मी काय करणार, वर्गमुळाचा बी एक टॉपिक याच्यामध्ये ऍड करून घेणार आहे, म्हणजे तुम्हाला काही प्रकारची अडचण येणार नाही. आणि हो, अर्ज नक्की करा. रेल्वेच्या ग्रुप डी, सांगायला ग्रुप डी आहे पण पगार हा केंद्राचा आहे आणि आठव्या वेतनानुसार पगार जर लागला दाद्या तर पगार म्हणजे विषयच नाही. म्हणून तयारी कर, फॉर्म भरत राहायचं, जाईल 200-400 रुपये जाईल पण फॉर्म भरत राहे. आणि या विषयावर तुम्हाला नक्की व्हिडिओ पडेल दादा, तर नक्की तुमचा फायदा करून देण्याचा प्रयत्न मी करत आहे आणि करणार, तुमच्यासाठी सेवेला जुडणार. तर मित्र हो, भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये हे बाकीचे टॉपिक घेऊन. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.